Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. बऱ्याच दिवसांपासून अंकुश चौधरीच्या वर्दीतील लुकची आणि डायलॉगची सर्वत्र जोरदार चर्चा होत आहे. महाराष्ट्राचा स्टाईल आयकॉन आणि power performer Ankush Chaudhari P S I अर्जुनमध्ये फुल ॲक्शन रोलमध्ये दिसत आहे. चित्रपटाचं टीजर आणि गाणे आधीच प्रेक्षकांच्या पसंतीस येत असून प्रेक्षकांच्या मनात या चित्रपटाबद्दल प्रचंड उत्सुकता निर्माण झाली आहे. ही उत्सुकता अधिक वाढवण्यासाठी आता या चित्रपटाचा जबरदस्त ट्रेलर प्रेक्षकांच्या भेटीला आलाय. नुकताच पी एस आय अर्जुनचा भव्य ट्रेलर लॉन्च सोहळा अतिशय अनोख्या पद्धतीनं पार पडला. यावेळी नवापूर पोलीस स्टेशनचे रिक्रिएशन करून जेलमध्ये हा सोहळा संपन्न झाला. चित्रपटातील पोलीस अधिकारी बेड्या ठोकून अंकुश चौधरीला जेलमध्ये घेऊन आले. अंकुशची ही धमाकेदार एंट्री सर्वांनाच भावली. तसेच यावेळी चित्रपटातील प्रमोशनल सॉन्गही येथे सादर झाले. मराठीत इतक्या भव्यदिव्य आणि आगळ्यावेगळ्या स्वरूपात पार पडलेला हा बहुधा पहिला ट्रेलर लॉन्च सोहळा असावा. या ट्रेलर लॉन्चला चित्रपटाची संपूर्ण टीम उपस्थित होती. ट्रेलरमध्ये अंकुश चौधरींची व्यक्तिरेखा संभ्रम निर्माण करणारी दिसत आहे. त्यामुळे तो नक्की चोर आहे की पोलीस याचं उत्तर प्रेक्षकांना चित्रपट पाहिल्यावरच मिळणार आहे. असं असलं तरी अंकुशचा पोलिसांच्या वर्दीतील डॅशिंग लुक आणि बिनधास्त ॲक्शन आणि कमाल डायलॉग्स प्रेक्षकांचं लक्ष वेधत आहे. ट्रेलर पाहून चित्रपटात अनेक रहस्य असल्याचं दिसतंय. त्यामुळे या उत्कंठावर्धक चित्रपटाची प्रेक्षक आतुरतेनं वाट पाहत आहे हे नक्की. ट्रेलरबद्दल दिग्दर्शक भूषण पटेल म्हणतात, मराठी प्रेक्षक चोखंदळ असल्यानं त्यांच्यासाठी एखादा जबरदस्त चित्रपट घेऊन येण्याची खूप इच्छा होती. पी एस आय अर्जुन एक असा चित्रपट आहे ज्यात ॲक्शन, सस्पेन्स, रोमांस असं सगळंच आहे. त्यामुळे फॅमिलीसाठी हा चित्रपट म्हणजे मनोरंजनाचं परिपूर्ण पॅकेज आहे. माझ्या पहिल्याच चित्रपटात अंकुश चौधरीसारखा अभिनेता आम्हाला लाभला. इतके नामवंत कलाकार आमच्या या चित्रपटात सहभागी झाले. यात सर्व काही आलं. ट्रेलरवरून प्रेक्षकांना चित्रपटाचा अंदाज आला असेलच. आम्ही प्रेमानं आणि मेहनतीनं हा चित्रपट बनवलाय. आता नऊ मे पासून आम्ही तो प्रेक्षकांच्या स्वाधीन करणार आहोत. मला खात्री आहे प्रेक्षक पी एस आय अर्जुनवर भरभरून प्रेम करतील. निर्माते विक्रम शंकर म्हणतात, चित्रपटाच्या ट्रेलरचं लॉन्चिंग वेगळ्या पद्धतीनं करण्याचं मनात होतं. चित्रपट पोलिसांवर आधारित असल्यानं जेलमध्ये ट्रेलर लॉन्च सोहळा करावा असं ठरलं. खूप वेगळा चित्रपट आम्ही प्रेक्षकांसाठी घेऊन येत आहोत. चित्रपटातील डायलॉग्स सध्या खूप व्हायरल होत आहेत. त्यात नुकतेच प्रदर्शित झालेले गाणेही धुमाकूळ घालतंय. रसिकांकडून मिळणारा हा उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला उत्साह देणार आहे. मुळात ही चित्रपटाची टीम कमाल आहे. बॉलिवूडला सुपरहिट थ्रिलर चित्रपट देणारे दिग्दर्शक, मराठीतील सर्वोत्कृष्ट कलाकार नकाश अजीज यांसारखा गायक अशी उत्तम भट्टी जमून आली आहे. या चित्रपटात अंकुश चौधरीसह किशोर कदम, राजेंद्र शिसटकर, नंदू माधव, कमलाकर सातपुते आणि अक्षया हिंदळकर यांच्या प्रमुख आहेत. विस्ट्रोमॅक्स सिनेमा, ड्रीम व्हीवर एंटरटेनमेंट निर्मित पी एस आय अर्जुनचे भूषण पटेल दिग्दर्शक आहेत, तर विक्रम शंकर आणि ध्रुव दास निर्माते आहेत. येत्या नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी चित्रपट प्रदर्शित होणार आहे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.